कर्जत पोलीस ठाण्याच्या बाहेर माजी आमदार सुरेश लाड यांनी पायरीवर झोपून ठिय्या आंदोलन सुरू केल्याने परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. हे आंदोलन शेतकऱ्यांच्या न्यायासाठी करण्यात येत असून कल्पतरू कंपनीने शेतकऱ्यांच्या जमिनींवर अतिक्रमण करत सीमाबंदीचे काम सुरू केल्याचा लाड यांचा आरोप. लाड यांच्या म्हणण्यानुसार कोणतेही अधिकृत सर्वेक्षण न करता शेतकऱ्यांना धमकावून सीमाबंदीचे काम सुरू आहे. विशेषतः वर्णे गावातील अपंग शेतकरी पांडुरंग शिर्के यांच्यावर अन्याय होत असल्याचे त्यांनी म्हटले आहे. या आंदोलनादरम्यान लाड यांनी कर्जत पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या मनमानी कारभारावरही टीका केली आहे. पोलिसांनी कल्पतरू कंपनीच्या बाजूने भूमिका घेतल्याचा आरोप त्यांनी केला आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस उपविभागीय अधिकारी डी. डी. टेले यांनी परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी बंदोबस्त तैनात केला होता.
PI Garad साहेबांना विनंती करून सांगितलं, कंपनीच्या अधिकाऱ्यांना विनंती करून सांगितलं, तुम्हीही मोजणी करून घ्या किंवा शेतकरी मोजणी करून घेईल, PLR कडे तो पैसे भरेल आणि शासकीय मोजणी होऊ द्या, तोपर्यंत त्याच्या जमिनीमध्ये जबरदस्तीनं दादागिरी करून ताबा घेऊ नका. कंपनीचे कोण ठेकेदार गुंड आहेत ते आणि कंपनीचं व्यवस्थापन पोलीस बळाच्या जोरावरती, विशेषतः गरड PI साहेबांच्या जोरावरती त्यांची दहशत या ठिकाणी सुरू आहे. बीड जिल्ह्यामध्ये असलेली दहशत पाहता इथली दहशत काही कमी नाही. एक अपंग माणूस आपल्या शेतीचं रक्षण करण्याकरता प्रामाणिकपणे मदत मागतोय, परंतु पोलीस अधिकारी मदत करू इच्छित नाही. PLRची ऑफिशियली मोजणी त्याला करू द्या. आज वर्किंग डे आहे. परवा दिवशी तिथे ते कंपाऊंड घालायला आले होते. कालचा शिवजयंतीचा दिवस असल्यामुळे सुट्टी होती. आज तो अर्ज करेल, तातडीचे मोजणीचे पैसे भरेल आणि त्याची मोजणी करून घेईल. परंतु कंपनीचे लोक काही गुंड ऐकत नाही आणि त्याच्या जागेमध्ये मोजणी, त्याच्या जागेमध्ये जबरदस्तीनं कंपाऊंड टाकायला घेतलेला आहे. या साहेबांना सांगून सुद्धा पोलीस संरक्षण मात्र त्यांना मिळतं.
जमीन राखण्याचं काम ज्या कुटुंबानं केलं असेल ते गुन्हेगार ठरले का? स्वस्त भावानं दलालांच्या एजंटांच्या माध्यमातून त्यांनी जमीन दिली नाही, हा त्यांचा अपराध आहे का? या लोकशाहीमध्ये त्यांच्या जमिनीचं ते रक्षण करू शकत नाहीत का? हा पडलेला प्रश्न आहे. आणि जुलमी हे पोलीस स्टेशन, त्याचे PI हे सातत्यानं कंपनीला सपोर्ट करतायत. अशा प्रकारचा दहशतवाद जो तालुक्यामध्ये माजलेला आहे त्याच्या निषेधार्थ आज या ठिकाणी मी येऊन बसलेलो आहे. पाठीच्या मणक्याचा आजार असल्यामुळे बसता येत नाही म्हणून झोपून आहे. परवापासून या अधिकाऱ्यांना विनंती करून सांगतोय, पण त्यांना काही पाझर फुटत नाही. पोलीस अधीक्षकांनाही परवा दिवशी विनंती केली, आजही विनंती केली, परंतु तेही त्याला न्याय देऊ शकत नाही. मग गरीबाला न्याय द्यायचा कोण? बिल्डर लोकांच्याच पाठीशी प्रशासन राहणार का? किती लोकांचे तिथे पाय तोडणार, किती लोकांचं तिथं रक्त घेणार, किती शेतकऱ्यांचा बळी घेऊन तो प्रकल्प उभा करण्याचा ठेका संबंधितांनी आणि पोलीस अधिकाऱ्यांनी घेतला आहे, हा पडलेला प्रश्न आहे. आणि म्हणून अशा जुलमी पोलीस अधिकाऱ्याच्या काळामध्ये सामान्य शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही याची पूर्ण खात्री झाल्यानंतर माझ्यासारख्याला हा निर्णय नाईलाजानं घ्यावा लागला.
ते करून घ्या गव्हर्नमेंट. माझी स्वतःची जमीन आहे तिथं, मला जायची अडचण झालेली आहे. बळजबरीने कामं करायला बघतात. गेल्या वर्षी आमची सुन्न आम्ही गेलो तर यांच्या 5-6 गाड्या मोठ्या मोठ्या फोर व्हीलर. मग आम्ही शेतकरी जमीन ठेवायची का नाही ठेवायची?
तुमचं नाव काय?
चिंदू बंडू कदम. माझे 2 सर्वे नंबर आहेत तिथे.
तुम्ही आता न्याय मागण्यासाठी या अगोदर कुठे कुठे गेला होता?
पोलीस स्टेशनला पण तक्रार केली, तहसीलकडे केली, कलेक्टरपर्यंतकडे केली, तरी कोणी भाम घेतली नाही. माझ्याकडे झराप आहेत.
कधीपासून तुम्ही
वर्ष वर्ष 1.5 वर्ष झाला, कुणी दात तिरात घेतलीच नाही अजून.
आता काय पुढची भूमिका असेल?
पुढची भूमिका आमच्या शेतकऱ्याला आम्हाला न्याय द्यायला पाहिजे. हे भाऊ केलं हे चांगलं केलं आमच्यासाठी, मी बोलतो.
न्याय मिळेल का यातून?
न्याय मिळेल कसं ते आता पाठीशी खंबीरपणे उभे असलं न्याय मिळू शकतो ना. आता एक सरकारी लोकांना त्यांची बाजू धरली तर आम्हाला न्याय कसा मिळेल?
गुंडगिरी काय चालू आहे तिथं?
हा.
गुंडगिरी काय चालू आहे तिथं? गुंड लोक काय तिथं त्रास काय देतात तुम्हाला?
आता ते गेल्या वर्षी होते, आम्ही तिथं ते बाउंड्री मारला गेले तर आम्ही धावत गेलो. आम्ही गेले तर 4-5 मोठ्या मोठ्या फोर व्हीलर होत्या. आम्ही गेले मग पळून गेले ते तिथनं लाईन मारली. ते सर्वे नाही ना काय नाही. तुम्ही सर्वे करा, तुमची जागा तुम्हाला घेऊन टाका ना, आम्हाला नको आहे ना तुमची जागा.
त्यावेळेस आपण पत्रव्यवहार केलं होतं सर्व, म्हणजे जेव्हा ज्यावेळेस कंपनीने तिथे प्रोडक्ट सुरू केलं, हे केलं, स्थानिक आमदारांचे भाऊ माझ्याकडे आले होते एक 10-15 दिवसापूर्वी. त्यांनी सांगितले, पांडुरंग तुझ्या शेतीचं काय आहे ते बसून आपण करून टाकू. परंतु मी त्यांना स्पष्ट सांगितलं, तुम्ही TLR मार्फत सर्वे करा. TLR मार्फत सर्वे झाला, गव्हर्नमेंट सर्वे झाला करणार असेल कंपनी तर मी जी त्यांची जागा निघत असेल ते मी द्यायला तयार आहे. परंतु कुठल्याही प्रकारचं ते कंपनी गेले वर्षभरापासून सर्वे केलेला नाही त्यांनी. आणि विशेष म्हणजे जे मनोहर तोरवे इथे आले होते त्याच्यानंतर संकेत भाषेंनी मला फोन केला का तुमची जागा तुम्ही तुमच्या जागेवर ते जागा त्यांची कंपनीची निघते ते जागा सोडा. मी त्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे की तुम्ही गव्हर्नमेंट सर्वे करा, TLR मार्फत सर्वे करा, परंतु कुठल्याही प्रकारचा कंपनी सर्वे करत नाही आणि मात्र हे गुंड येऊन मला धमकवतात, माझ्या शेतीची नासधूस करतात.
मुद्दा आहे की संकेत भासे किंवा हे वेगळा प्रश्न, स्थानिक आमदार म्हणून आपल्या ते चर्चेसाठी शेतकऱ्यांसाठी समोर आले होते का?
चर्चेसाठी स्थानिक आमदार अजिबात चर्चेसाठी आले नाही समोर.
आणि आपण ही जी शेती आहे हे आपण किती
आणि मनोहर तोरवींनी मला माझी ना मनोहर तोरवीची जेव्हा लाडसाहेबांच्या ऑफिसमध्ये चर्चा झाली तेव्हा मी त्यांना सांगितलं की बाबा ते म्हणले मला का तुम्ही जिथून सांगाल तिथून ते कंपाऊंडीला कंपाऊंड करून घ्यायला सांगतो. परंतु ते बोलले आणि केलं उलटंच. म्हणजे कंपनीची माणसं आली आणि काही गुंड आले आणि त्यांनी माझी शेत नासधूस केली आणि मला धमकवले. आज पुन्हा एक प्रकार घडला, तो मला जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. यातून माझं जर काय बरं वाईट झालं तर कल्पतरू कंपनी आणि त्यांचे गुंड हे जबाबदार राहतील.